तुमची पोरं.
अरे बाबा, तुझी बायकून माझी पोरं.
हा हा, शिक्षक आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
तुझी बायको कोण आहे? शिक्षक आहे की नाही? माझी पोरं शिकायला कोणाकडे आहेत?
आमच्याकडे आहे, बरोबर, म्हणजे शॉर्टकट सांगितले <laughs> नाना, बरोबर आहे.
बरोबर, म्हणून ही बायकून माझी पोरं. शॉर्टकट सांगितला. हे बघ, यात्रा दोन दिवसावाली आणि यात्रेचं नियोजन करायचं म्हटलं म्हणजे आपल्या दोघांचं काम नाही.
हा होय, का नाव आहे, बरोबर.
यात्रेतला मुरबी माणूस सनी वडगावकरला बोलवून घ्या.
सनी वडगावकर. हाय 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 हाय.
या या. अरे बाबा नमस्ते.
हा नमस्ते नमस्ते. कुठं मुंबईला?
कसं काय बाबा?
अरे काय मुंबईला होतच वाटतं.
अरे बॉम्बेला होतो ना.
बॉम्बेला नाही, मुंबईला विचारते तुला.
अरे आम्ही असंच बोलतो बॉम्बे.
बॉम्बे?
हो.
अरे आम्ही खेडेगावची इडी माणसं बाबा.
खेडेगावची इडीच माणसं.
येडी तुला या खेडेगावची म्हणजे?
अरे वेडी नसतात, शहाणे असतात.
हा मग शहाणे असतात. कुठं मुंबईला कधी आलास?
अरे रात्री झालो मुंबईवरून.
होय. अरे या गावची यात्रा भरवायची आहे.
हो. यात्रा भरवायची.
होय, मग जरा शेतातनं जाऊन यावं म्हणलं, म्हणून आज निघालो होतो, तर नानाने हाक मारून घेतले बाबा.
बर, मग शेतात चालला होता.
हो हो हो,
मग शेतात जाताना काय म्हणला?
शेतात निघालोय.
अरे बाबा हे ढिल्ल झालं.
ढिल्ल म्हणजे ज्या ही ढिल्ल झालं काय?
हा, वजनात बोलायचं, गावठी भाषेमध्ये बोलायचं.
वजनात म्हणलं पाहिजे. हा कसं म्हणलं, कसं बोलायचं?
रानात चाललोय.
अरे रानात, अरे शेतात चाललो आणि रानात चाललो एकच झालं बाबा.
अरे शेतात जातो म्हणजे काय, ते ढिल्ल बिळबिळीत झालं.
हा बिळबिळ ढिल्ल झाला.
आणि रानात रानात चाललोय, वजन.
आणि भाकरी भाकरी खातो त्याला. हो जेवण करतो.
जेवण करतो ना, हे जेवण करतो ढिल्ल झालं.
बर.
आणि वजनात बोलायचं कसं?
हा भाकर खातो मरशील गेला काय एवढं जोरात म्हणलंस तर.
भाकर खातोय. वजन वजन.
वजन, होय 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 बरोबर आहे.
हा. आणि त्याच्यानंतर तुम्ही ह्याला जाता, त्याला काय म्हणता?
संडासला जातो मग मिळ, हा मिळ मिळ झालं.
संडासला नाही, मिळमिळीत झालं, ढिल्ल झालं. वजनात बोलायचं, हागायला चाललोय.
कसं marathi भाषा आहे बाबा, वळवळी तशी वळते.
आणि मी म्हणलो ना हागायला चाललोय म्हणलो ना,
हा हा आम्ही म्हणलो आम्ही हगायला चाललो.
हा तसं मी म्हणलो ना हागायला चाललो, त्यावेळी तुम्ही म्हणायचं खायला चाललो.
हा बरोबर आहे. हा हा तर आम्ही काय म्हणायचं? हा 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 तू हागायला झालं, आम्ही खायला जातो, ह्याच्यासाठी तुला बोलवलं रे.
जाऊ दे बाबा, थोडीशी टिंगल गेली.
गावची यात्रा जवळ आल्या, येशीत आल्या, धकलत आलं.
कुठंपर्यंत आल्या? इशिबी लाव की
जी जेसीबी कशाला लावायचा? अरे तारखेला जवळ आल्या.
मग तारखेने जवळ आल्या.
यात्रेचं नियोजन केलं पाहिजे सनी.
बर
गावात कार्यक्रम चांगला आणला पाहिजे.
बर.
मग कुणाचा तर कार्यक्रम आणायचा?
कार्यक्रम कार्यक्रम एक नंबर.
हो कुणाचा?
अरे मगाशीच गाडी गावात आली.
हा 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 आले असेल.
तुला माहित आहे मला तमाशाचा नाद
तुला पहिल्यापासून नाद मला माहित आहे.
हाय का नाही?
होय होय
आता म्हणले या तमाशात आपल्या ओळखी पाळखीचं कोण दिसतंय का?
बघा. हा बघा.
हा, म्हणून स्टेजच्या अवतीभोवती फिरायला लागलो, पण कोण ओळखीचं दिसलं नाही.
हा गेलं बर. आता कोण ओळखीचं असणार बाजूला?
स्टेजच्या आजूबाजूने फिरलो तर त्यांची कणात बांधायची चालली होती.
हा हो चालली होती, बरोबर आहे, बरोबर.
हा, आता कोण दिसेना म्हणलं पाठीमागनं जावं. आता सरळ आत गेलो तर काय करतील, हाय का नाही?
माणसं मारतील पायताना तुला. होय.
म्हणून काय केलं, साईडनं गेलो, कणात बांधली होती, हळूच अशी कणात वर केली, कोण ओळखीचं दिसतंय का बघायसाठी.
हा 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 बांधली होती, बांधली. हा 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 बघ.
जशी कणात वर केली सचिन,
<laughs> काय झालं, किडा उठला काय?
गेला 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 गेला.
अरे लाईटावरचा किडा तोंडात पडेल तुझ्या. हा का केली.
जशी कनात वर केली आत बघतोय तर काय तमाशातल्या बायका दाढ्या करतो.
हा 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 काय काय हा बाया दाढे करत देवी. अरे त्या मेकअप करत असत्या सनी.
ती काय काय म्हणते तर हा मेकअप हार कोणाच्या बाला माहित.
अरे मेकअप करत असत्या
हा ती जाडी जाडी मोठ मोठ्या नाकाची, मोठं नाक आहे का ना, तिनं काय केलं होतं मी कानात वर करून बघितलं.
जाडे. हा हा एकदम जाडे आहे. बर हाय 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 काय केलं रे? हा
असा धमाके कुठं उपसू नका धमा, असा आरसा पुढे धरला होता, हातात कात्री होती आणि मिशा कापत होती.
हा धरला असेल धरला असेल. हा अरे त्या बायाच सनी.
मग काय ते काय लाली कुणाच्या बाण बघितल्या लाली ती मेकअप.
अरे मी लाली लावत असते. बघ आपण तमाशा पैसे
हो
तुला आवाज आला का रे?
वास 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 हो हो वास आला की.
वास आला का तुला?
हो याची कुत्रीची अवलाद आहे.
अरे बाबा तसं नाही, जिथं अत्तर पावडर लालीचा वास तिथं बाया हमखास.
अरे बरोबर आहे, अगदी बरोबर.
बरोबर ठिकाणावर आलोय, ठीक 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 बरोबर ठिकाणावर आलोय.
आवाज कान लावा, आवाज आवाज ठिकाणी आवाज.
त्यांची काय करायची
अरे बाबा चार गाणी ऐकू, चार गाणी ऐकली, तमाशा आपल्याला आवडला की आपल्या गावाला घेऊन जायचा.
बर हा चालेल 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 जायचं.
जायचं ना? जायचं का?
चला.
चला.